नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, विनायक दामोदर सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक, राजकारणी, समाजसुधारक, मराठी कवी व लेखक होते. तसेच ते हिंदू तत्त्वज्ञ आणि भाषाशुद्धी व लिपिशुद्धी या चळवळीचे प्रणेते होते. सावरकरांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी 18 मे 1893 साली झाला. त्यांचे वडील दामोदर पंत सावरकरांच्या तीन अपत्यापैकी हे दुसरे होते. विदा सावरकरांना बाबाराव हे मोठे आणि नारायणराव हे धाकटे भाऊ होते. सावरकरांची आई ते 9 वर्षाचे असतानाच वारल्या. थोरल्या बंधूंच्या पत्नी येसुवहिनी त्यांनी त्यांचा सांभाळ केला. सावरकरांचे वडील इसवी सन 1899च्या प्लेगला बळी पडले. सावरकरांचे प्राथमिक शिक्षण नाशिकच्या शिवाजी विद्यालयामध्ये झाले. ते लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. वक्तृत्व, काव्यरचना यावर त्यांचे प्रभुत्व होते. जिव्हा आणि लेखणी हे सारख्याच ताकदीने चालवत. त्यांनी वयाच्या 13व्या वर्षी लिहिलेला स्वदेशीचा फटका, स्वातंत्र्याचे स्रोत या रचना त्यांच्या प्रतिभेची साक्ष देतात. चापेकर बंधूंना फाशी दिल्याचे वृत्त समजताच लहानग्या सावरकरांनी आपली कुलदेवता भगवती हिच्यापुढे देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरतो झुंजेन अशी शपथ घेतली. मार्च इसवी सन 1901 मध्ये विनायकराव यमुनाबाई यांच्याशी विवाहबद्ध झाले. लग्नानंतर इसवी सन 1902 साली फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला व इसवी सन 1906 साली उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. राष्ट्रभक्त समूह ही गुप्त संघटना सावरकरांनी पागे आणि म्हसकर ह्या आपल्या साथीदारांच्या साहाय्याने स्थापन केली. मित्रमेळा ही संघटना ह्या गुप्त संस्थेची प्रकट शाखा होती. या संघटनेचे पुढे अभिनव भारत या संघटनेत रूपांतर झाले. इटालियन क्रांतिकारक आणि विचारवंत जोसेफ मॅझिनी यांच्या यंग इटली या संस्थेच्या धर्तीवर हे नाव दिले गेले. सावरकरांनी पुण्यामध्ये इसवी सन 1905 साली विदेशी कापडाची होळी केली. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी ठेवलेली शिवाजी शिष्यवृत्ती मिळवून कायद्याच्या अभ्यासासाठी सावरकर लंडनला गेले.
ही शिष्यवृत्ती त्यांना देण्यात यावी अशी सुचवण स्वतः लोकमान्य टिळकांनी केली होती. लंडनमधील इंडिया हाऊसमध्ये राहत असताना सावरकरांनी जोसेफ मॅझिनीच्या आत्मचरित्राचे मराठी भाषांतर केले. या भाषांतराला जोडलेल्या प्रस्तावनेत सावरकरांनी सशस्त्र क्रांतीचे तत्त्वज्ञान विशद केले होते. त्या काळातील अनेक युवकांना ही प्रस्तावना मुखोद्गत होती. लंडनमध्ये इंडिया हाऊसमध्ये अभिनव भारताचे क्रांतिपर्व सुरू झाले. मदनलाल धिंग्रा हा सावरकरांचा पहिला हुतात्मा शिष्य. मदनलालने कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याचा वध करून हसत हसत फाशी स्वीकारली. त्याच काळात त्यांनी इतर देशांमधील क्रांतिकारक गटांशी संपर्क करून त्यांच्याकडून बॉम्ब तयार करण्याचे तंत्रज्ञान आत्मसात केले. ते तंत्रज्ञान व 12 फ्राउनिंग पिस्तुले त्यांनी भारतात पाठवली. त्यापैकीच एका पिस्तुलाने नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध अनंत कान्हेरे या 16 वर्षाच्या युवकाने केला. या प्रकरणात अनंत कान्हेरे, कृष्णाजी कर्वे व विनायक देशपांडे या अभिनव भारताच्या 3 सदस्यांना फाशी झाली. कलेक्टर जॅक्सनचे जनतेवरील अन्याय वाढत होते, तसेच तो बाबाराव सावरकर यांच्या तुरुंगवासाला कारणीभूत ठरला होता. म्हणूनच क्रांतिकारकांनी जॅक्सनला यमसदनास पाठवले. विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन 1857 मध्ये इंग्रजांविरुद्ध भारतात झालेल्या उठावाचा सादर इतिहास सावरकरांनी लिहिला. 1857चे स्वातंत्र्य समर हा तो ग्रंथ होय. हा उठाव म्हणजे केवळ एक बंड होय, हा इंग्रज इतिहासकारांचा निष्कर्ष सावरकरांनी साधार खोडून काढला. ब्रिटिश शासनाने हा ग्रंथ प्रकाशनापूर्वी जप्त केला, पण सावरकरांच्या साथीदारांनी तो इंग्लंडच्या बाहेरून प्रसिद्ध करण्यात यश मिळवले. ही या ग्रंथाची इंग्रजी आवृत्ती होती. मूळ मराठी ग्रंथाचे हस्तलिखित सावरकरांचे मित्र कुन्हिटो यांनी जपून ठेवले होते. ते भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रसिद्ध झाले. विद्यार्थी मित्रांनो, राजद्रोहपर लिखाण प्रसिद्ध केल्याचा आरोप ठेवून सावरकरांचे थोरले बंधू बाबाराव सावरकर यांना ब्रिटिश शासनाने जन्मठेपेची शिक्षा देऊन काळ्या पाण्यावर धाडले. या घटनेचा प्रतिशोध म्हणून लंडनमध्ये मदनलाल धिंग्रा यांनी कर्झन वायलीला गोळ्या घातल्या, तर नाशिक येथे अनंत कान्हेरे यांनी नाशिकच्या जिल्हाधिकारी जॅक्सन याला गोळ्या घालून ठार केले. नाशिकच्या या प्रकरणात वापरण्यात आलेली ब्राउनिंग जातीची पिस्तुले सावरकरांनी चतुर्भुज अमीन यांच्याकरवी धाडली होती. ब्रिटिश सरकारला त्याचा सुगावा लागताच त्यांनी सावरकरांना तात्काळ अटक केली. समुद्र मार्गाने त्यांना भारतात आणले जात असताना सावरकरांनी फ्रान्सच्या मॉर्सेलिस बेटाजवळ बोटीतून उडी मारली. ब्रिटिशांच्या कैदेतून सुटून त्यांनी पोहत फ्रान्सचा समुद्रकिनारा गाठला, पण किनाऱ्यावरील फ्रेंच रक्षकांना भाषेच्या समस्येमुळे सावरकरांचे म्हणणे कळले नाही आणि ब्रिटिश सैनिकांनी त्यांना अटक करून भारतात आणले. त्यांच्यावर खटला भरवण्यात आला. त्यांना 2 जन्मठेपांची काळ्या पाण्याची शिक्षा ठोठवण्यात आली. मॉर्सेलिस येथे उडी मारताना सावरकरांनी सखोल विचार केला होता. दोन देशातील कैदी हस्तांतरण किंवा अन्य तत्सम कराराचा मुद्दा त्यांच्या मनात होता. फ्रान्सच्या भूमीवरून ब्रिटिश पोलीस त्यांना पकडू शकणार नाहीत असा त्यांचा अंदाज होता, पण तसे घडले नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांचा तेजोभंग करण्यासाठी ब्रिटिश सरकारने त्यांना अंदमानच्या काळकोठडीत ठेवले. हर प्रकारे छळले, खड्या बेडीत टांगले, तेलाच्या घाण्याला जुंपले, नारळाचा काथ्या कुटण्याचे कष्टप्रद काम केले. या मरणप्राय वेदना सहन करीत असतानाही त्यांच्या डोळ्यासमोर एकच ध्येय होते, मातृभूमीचे स्वातंत्र्य. तब्बल 11 वर्ष हा छळ सहन करत असतानाही सावरकरांचे सर्जनशील कवित्व आणि बंडखोर क्रांतिकारकत्व तसभरही कमी झाले नव्हते. बाभळीच्या काट्यांनी त्यांनी तुरुंगाच्या भिंतीवर महाकाव्ये लिहिली. अंदमानच्या काळकोठडीत सावरकरांना हिंदुस्थानचे बदलते राजकारण दिसत होते. ब्रिटिशांची बदललेली नीती, मुस्लिम लीगचा वाढता मुजोरपणा सावरकरांना अस्वस्थ करत होता. आज ब्रिटिश हे मुख्य शत्रू राहिलेले नाहीत, ते कधीतरी हा देश सोडून जाणारच आहेत, पण पुढे हिंदू हे सावरकरांनी ओळखले. विठ्ठलभाई पटेल, रंगस्वामी अय्यंगार यांच्यासारख्या नेत्यांच्या प्रयत्नामुळे व खुद्द सावरकरांनी मुत्सद्दीपणाने ब्रिटिश सरकारची काही बंधने मान्य केल्यामुळे त्यांची अंदमानातून सुटका झाली. अंदमानाहून सुटकेच्या आधीचे जीवन व सुटकेनंतरचे त्यांचे जीवन असे सावरकरांच्या जीवनाचे दोन महत्त्वाचे भाग पडतात. पहिल्या भागात आक्रमक क्रांतिकारी सावरकर, क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान सावरकर, धगधगते लेखन करणारे सावरकर असे त्यांचे रूप दिसते. तर त्यांच्या जीवनाच्या दुसऱ्या भागात समाज क्रांतिकारक सावरकर, हिंदू संघटक सावरकर, भाषाशुद्धी चळवळ चालवणारे व श्रेष्ठ साहित्यिक सावरकर, समाजात प्रेरणा निर्माण करणारे वक्ते सावरकर, विज्ञाननिष्ठेचा प्रचार करणारे आणि हिंदू धर्म आधुनिक स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न करणारे तत्त्वज्ञ व विचारवंत सावरकर अशा अनेक स्वरूपात ते समाजासमोर आलेले दिसतात. विद्यार्थी मित्रांनो, अंदमानातून सुटल्यानंतर सावरकरांना ब्रिटिशांनी रत्नागिरीत स्थानबद्ध केले. हिंदू समाज एकजीव आणि संघटित करण्यासाठी सावरकरांनी रत्नागिरीत राहून कार्य केले. हिंदू समाजाच्या अधःपतनाला जातीव्यवस्था, चातुर्वर्ण्य जबाबदार आहे हे सावरकरांनी लक्षात घेऊन त्या विरोधात काम केले. हिंदू धर्मात जातीव्यवस्थेचे, विषमतेचे समर्थन आहे, त्यामुळेच हिंदू संघटन करण्यासाठी सावरकरांनी धर्मचिकित्सेची तलवार उपसली. आपल्या लेखनाने कोणी सनातनी दुखावेल याची चिंता न करता अंधश्रद्धा, जातीभेद यावर त्यांनी कडाडून टीका केली. स्वकीयातील जातीयतेवर पण निर्भीड टीका केली. त्यांनी रत्नागिरीमधील वास्तव्यामध्ये अनेक समाजसुधारणा केल्या.
जवळपास 500 मंदिरे अस्पृश्यांसाठी खुली केली. अनेक आंतरजातीय विवाह लावले. अनेक सहभोजने आयोजित केली. त्यानंतर सर्वांसाठी पतित पावन मंदिर सुरू केले व सर्वांसाठी सामायिक भोजनालयही सुरू केले. जातीभेद तोडण्यासाठी सहभोजनाचा धडाडा उडवून दिला. रत्नागिरी येथे त्यांनी पतित पावन मंदिर स्थापन केले. या मंदिरात सर्व जातीच्या लोकांना प्रवेश दिला. सुमारे 15 आंतरजातीय विवाहही त्यांनी लावून दिले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण समजून घेऊया सावरकरांनी सांगितलेले गाय हा एक उपयुक्त पशु. वीर सावरकरांचे या बाबतीत झणझणीत विचार आहेत. ते लिहितात, मायासृष्टी जोवर मनुष्य आहे आणि गाय व बैल हे पशु आहेत तोवर माणसाने त्याच्याहून सर्व गुणात हीन असलेल्या पशूस देव मानणे म्हणजे मनुष्यास पशुहून नीच मानण्यासारखे आहे. गाढवाने पाहिजे तर त्याहून श्रेष्ठ पशु असलेल्या गायीस देव मानावे. मनुष्याने तसे मानण्याचा गाढवपणा करू नये. कोणत्याही गोष्टीत ती धर्म आहे असे पोथीत सांगितलेलं आहे. म्हणूनच तसे डोळे मिटून मानण्याची पोथीनिष्ठ आंधळी भावना आता झपाट्याने मावळत आहे आणि ती मावळत जावी हेच आता मनुष्याच्या प्रगतीस अत्यंत आवश्यक आहे. एक वेळ राष्ट्रात थोडी गोहत्या झाली तरी चालेल, पण उभ्या राष्ट्राची बुद्धिमत्ता होता कामा नये. यास्तव गाय व बैल हे पशु आपल्या कृषीप्रधान देशात मनुष्यहितास अत्यंत उपकारक आहेत इतके सिद्ध करून व त्या पशुचा उपयोग राष्ट्रात ज्या प्रमाणात नि ज्या प्रकारे होईल त्या प्रमाणात नि त्या प्रकारे पशु म्हणूनच जोपासना करू म्हणाल तरच ते राष्ट्राच्या निर्बळ हिताचे होईल. पण त्या हेतूने गाय ही देव आहे, कारण पोथीत तिची पूजा करणे हा धर्म आहे इत्यादी थापा माराल तर त्यावर जरी राष्ट्राने यापुढेही विश्वास ठेवला नि गोरक्षण थोडेसे अधिक झाले तरीही त्या पोथीजात प्रवृत्तीला उत्तेजन देण्याचे जे अपकार्य त्याजोगे करावे लागते त्याचे परिणाम राष्ट्राची शतपटीने अधिक हानी होईल. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन सावरकरांनी चालवलेल्या जातोच्छेदन चळवळीचे अस्वस्थ झालेल्या ब्राह्मणांनी लोणी येथे झालेल्या सनातनी परिषदेत सावरकरांना धर्मद्रोही ठरवून त्यांना पेशवाई असती तर हत्तीच्या पायाखाली दिले असते असा ठराव मांडला. त्यावर 3000 ब्राह्मणांनी सह्या केल्या. सावरकरांनी त्यावर शिवशाहीत अथवा पहिल्या बाजीरावाच्या पेशवाईत आमच्यासारख्या हिंदू संघटनांना हत्तीच्या पाठीवरील अंबारीत मिरवले जाण्याचा संभव अधिक होता असे सडेतोड उत्तर दिले. मायबोली 2008च्या हितगुज दिवाळी अंकात डॉक्टर चिन्मय यांच्या मांडणीप्रमाणे भटशाही संपवण्यासाठी पूजा, पाठ, गौरी, गणपती, सोयरसुतक, संक्रांत, दिवाळी, दसरा, द्वादशी या धार्मिक कार्यक्रमांना भटांना बोलावणे बंद करून भटशाही संपवावी असे मत मांडले. त्याचसोबत काशीतील ब्राह्मण महासंमेलनाची तुलना त्यांनी माकडाशी केली. सावरकरांनी अतिशय स्पष्ट शब्दात जातीव्यवस्थेवर हल्ला केला. अनुवंशात जातीचे मूळ आहे. त्या मुळावरच सावरकरांनी हल्ला चढवत अनुवंश हा आचरटपणा आहे. जर ब्राह्मणाच्या घरी ढ जन्माला तर त्याला ढच म्हटले पाहिजे आणि जर शूद्रात ञ जन्माला निघाला तर त्याला ज्ञच म्हटले पाहिजे, मग त्याचा बाप, आजा अथवा पंजा ढ असो किंवा ज्ञ असो. सावरकरांनी हल्ला करताना आपले हिंदुत्वाचे समर्थक दुखावतील फाजील भीती न बाळगता त्याचे प्रबोधन केले. सावरकर म्हणतात की आज आमच्या हिंदू समाजात पोथीत असे लिहिले आहे ते सोडून इतर कोणत्याही लक्षणाने सहज विभिन्नता विविध जातीमध्ये दिसून येत नाही. आज मानणे ही मूळ चूक. त्यात महादेवाच्या जटेपासून ही जात निघाली आणि ब्रह्मदेवीच्या बेंबीपासून अमुक जात निघाली इत्यादी उपरोक्त्या अक्षरशः खऱ्या मानून त्या त्या जातीच्या अंगी ते गुण उपजतच आहेत हे मानणे ही घोडचूक आहे. अन तो गुण ज्या जातीच्या सनातन प्रकट झाला नसला तरी तो आहेच समजून तशी उच्च नीचता त्या संतानास भोगावयास लावणे ही पहाड चूक आहे. जातीव्यवस्था मोडण्यासाठी त्यांनी 7 बेड्या मोडायला हव्यात हे सांगितले. त्या म्हणतात की पोथीजात जातीभेद हा मनाचा रोग आहे. मनाने तो मानला नाही की झटकन बरा होतो. त्यानंतर त्या 7 बेड्या म्हणजे 1. वेदोक्त बंदी, म्हणजेच स्वतःच्या क्षत्रियादिक धर्मबंधूंना सुद्धा वेदोक्ताचा अधिकार नाही असे म्हणणारी भटबाजी यापुढे चालणार नाही. 2. व्यवसायबंदी. 3. स्पर्शबंदी. 4. सिंधुबंदी. 5. शुद्धीबंदी. 6. रोटीबंदी. 7. बेटीबंदी. आपल्याकडे अजूनही बेटीबंदी मोठ्या प्रमाणात आहे. सावरकरांनी आंतरजातीय विवाहांना समर्थनच दिले नाही तर स्वतः आंतरजातीय विवाह लावले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत स्वातंत्र्यवीर सावरकरांचे हिंदू महासभेचे कार्य. रत्नागिरीत सावरकर सुमारे 13 वर्ष स्थानबद्धतेत होते. इसवी सन 1937 पासून सुमारे 7 वर्ष सावरकरांनी हिंदू महासभेचे अध्यक्षपद भूषविले. झंझावती दौरे, मोठमोठ्या सभा, हिंदूंची सैन्य भरती, रॉयल क्लबची स्थापना अशा अनेक मार्गांनी त्यांनी हिंदू महासभेचे कार्य केले. त्यांनी आधुनिक विचारधारेप्रमाणे बुद्धिवाद व विज्ञाननिष्ठा यांची कास धरून हिंदू धर्मात सुधारणा करण्यासाठी लढा दिला. एक क्रांतिकारक, ज्वलंत साहित्यिक, समाजसुधारक, हिंदू संघटक या पैलूंसह स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भारतीय समाज ढवळून काढला. स्वातंत्र्य लढ्यात अभूतपूर्व योगदान दिले. फाळणीला व तत्कालीन काँग्रेसच्या धोरणांना त्यांनी प्रखर विरोध केला. स्वातंत्र्यानंतरही त्यांनी सीमांची सुरक्षा, सैनिकांची संख्या वाढवणे, शस्त्रसज्जता अशा अनेक विषयांचा आग्रह त्यांनी धरला. सुमारे 60 वर्ष त्यांनी स्वातंत्र्य व स्वराज्य यासाठी अथक परिश्रम घेतले. इसवी सन 1966 मध्ये वयाच्या 83व्या वर्षी त्यांनी प्रायोपवेशाचा निर्णय घेतला. 1 फेब्रुवारी 1966 रोजी त्यांनी अन्न, पाणी आणि औषधांचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. अन्नत्याग केल्यानंतर त्यांची तब्येत अधिकच खराब झाली. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत विनायक दामोदर सावरकरांच्या कामगिरीबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे. सन 1900 पुण्यात मित्रमेळा संघटना स्थापन केली. 1904 मित्रमेळ्याचे रूपांतर अभिनव भारत संघटनेत केले. 1906 शिवाजी स्कॉलरशिप मिळवून इंग्लंडला शिक्षणासाठी गेले.
विदा सावरकरांच्या अनुपस्थितीत अभिनव भारताचे कार्य त्यांचे बंधू गणेश सावरकरांनी चालवले. सावरकरांनी अभिनव भारततर्फे पांडुरंग महादेव बापट यांना बॉम्ब बनवण्याच्या प्रशिक्षणासाठी पॅरिसला पाठवले. 1908 सावरकरांच्या घरावर धाड. गणेश सावरकरांवर जॅक्सनने खटला चालवला, त्यास नाशिक खटला असे म्हणतात. अनंत कान्हेरेने 1909 मध्ये न्यायमूर्ती जॅक्सनची हत्या केली. न्यायाधीश जॅक्सनच्या हत्येतील सहभागाच्या आरोपावरून सावरकरांना 1911मध्ये 50 वर्षाच्या काळ्या पाण्याची जन्मठेपेची शिक्षा ठोठावली गेली. 1924मध्ये रत्नागिरी जिल्ह्याची हद्द न सोडणे व राजकारणात सहभागी न होणे या अटीवर सावरकरांची मुक्तता करण्यात आली. विदा सावरकरांनी भारतीय इतिहासाची 6 सोनेरी पाने, हिंदू पदपादशाही, माझी जन्मठेप, हिंदुत्व, 1857चे स्वातंत्र्य समर इत्यादींचे लेखन केले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काही सावरकरांच्या साहित्याविषयी जाणून घेऊया. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे व्यक्तिमत्व त्यांच्या भाषाशैलीत प्रतिबिंबित झाले आहे. कवी, निबंधकार, जीवनदर्शन घडविणारा नाटककार, राजकीय व सामाजिक पार्श्वभूमीवर आधारित कादंबऱ्यांचा लेखक, ग्रंथकार, इतिहासकार, भाषाशास्त्रज्ञ ही साहित्यिक सावरकरांची अनेकविध रूपे आहेत. सावरकरांनी 1857चा स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. त्यात सावरकरांनी मांडले आहे की 1857चा उठाव हे बंड नसून हा एक स्वातंत्र्य संग्राम होता. सावरकरांचे पहिलं काव्य म्हणजे वयाच्या 11व्या वर्षी लिहिलेला स्वदेशीचा फटका. सावरकरांनी त्यांच्या कविता महाविद्यालयात, लंडनच्या वास्तव्यात, अंदमानच्या काळकोठडीत आणि रत्नागिरीत रचल्या. कोठडीच्या भिंतीवर काट्याकुट्यांनी महाकाव्य लिहिणारा हा जगातील एकमेव महाकवी. शब्दलालित्य, भावोत्कटता, विलक्षण माधर्व आणि माधुर्य ही त्यांच्या काव्याची वैशिष्ट्ये आहेत. सुस्पष्ट विचार, तर्कसंगत मांडणी आणि विचारांच्या अभिव्यक्तीचे सामर्थ्य ही त्यांच्या निबंधाची बलस्थाने आहेत. सावरकरांनी अंदमानच्या तुरुंगात असताना काही उर्दू गझला लिहिल्या होत्या. त्या जुलै 2013मध्ये सापडल्या. नंतर त्या गझला अमिताभ बच्चन यांच्या आवाजात ध्वनिमुद्रित झाल्या. सावरकरांच्या गझल, काही हिंदी कविता आणि मराठीतून हिंदी भाषांतरित केलेल्या सावरकरांच्या काही रचना यांची एक CD निघाली. विद्यार्थी मित्रांनो, सावरकर हे इतिहास घडविणारे इतिहासकारच होते. त्यांचा शिखांचा इतिहास अप्रकाशित राहिला. सावरकरांनी विचार प्रवर्तनाबरोबरच भाषाशुद्धीचे प्रत्यक्ष कार्य केले. विद्यार्थी मित्रांनो, विदा सावरकर यांच्या नावाने अनेक पुरस्कार दिले जातात. त्याच्यात निनादतर्फे दिला जाणारा स्वातंत्र्यवीर सावरकर ध्येयवादी पुरस्कार, दादर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीने दरवर्षी दिले जाणारे स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय पुरस्कार, विज्ञान पुरस्कार, समाजसेवा पुरस्कार आणि शौर्य पुरस्कार.
वीर सावरकर फाउंडेशनचा वीर सावरकर पुरस्कार, टिळकनगर डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या सावरकर अभ्यास मंडळाचे वीर सावरकर सेवा पुरस्कार. विद्यार्थी मित्रांनो, सावरकरांवर काही लिहिलेली पुस्तके आहेत. त्यात अत्रे प्रभाकर 1985, वसा वादळाचा, ओगले अनंत, पहिला हिंदू हृदय सम्राट अशी काही सावरकरांच्या जीवनावर काही पुस्तकं लिहिली गेली. विद्यार्थी मित्रांनो, विदा सावरकर यांचा मृत्यू 26 फेब्रुवारी 1966 रोजी दादर, मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ऐकणार आहात स्वातंत्र्यवीर सावरकर यांची आत्मबल ही कविता. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवन जन्मला, मारील रिपू जगती असा कवन जन्मला. अट्टहास करीत जाई धर्मधारिणी, अट्टहास करीत जाई धर्मधारिणी, मृत्यूसीच गाठ घालू मी घुसेरनी. अग्निजाळी मजसी ना खडग छेदितो, अग्निजाळी मजसी ना खडक छेदितो, भिवूनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. खुळा रिपू तयास्वहे, मृत्यूच्याही भीतीने भिवू मजसी ये, मृत्यूच्याही भीतीने भिवू मजसी ये. लोटी हिंस सिंहाच्या पंजरी मला, लोटी हिंस सिंहाच्या पंजरी मला, नम्र दास सम चाटील तो पदांगुला, नम्र दास सम चाटील तो पदांगुला. कल्लोळी ज्वालांच्या फेकीशी जरी, कल्लोळी ज्वालांच्या फेकीशी जरी, हटूनी भवंती रचिल शीत शुभ्र भावली, हटूनी भवंती रचिल शीत शुभ्र प्रभावली. आन तुझ्या तोफांना क्रूर सैन्य ते, आन तुझ्या तोफांना क्रूर सैन्य ते, यंत्र तंत्र शस्त्र असा आग ओकते, यंत्र तंत्र शस्त्र असा आग ओकते. हलाहल त्रिनेत्र तो, हलाहल त्रिनेत्र तो, मी तुम्हासी तैसासी गिळून जिरवितो, मी तुम्हासी तैसासी गिळून जिरवितो. विद्यार्थी मित्रांनो, सावरकरांची आत्मबल ही कविता तालबद्ध स्वरूपात करण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनाविषयी थोडक्यात आढावा घेतला. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.